बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात पैठणी घेण्यासाठी आलेल्या तरुणाचा नायलॉन मांजानं गळा कापल्या गेल्यानं तब्बल आठ टाके पडले आहे. संक्रांतीच्या पूर्वसंध्येला येवला शहरात बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळे दुर्घटनांना आता सुरुवात झाली असून कळवण येथून येवल्यात पैठणी घेण्यासाठी आलेल्या तरुणाचा नायलॉन मांजा गळ्यात अडकल्यानं गळा चिरला गेला. तब्बल या तरुणाला आठ टाके पडले असून तरुणाच्या विनंतीहून बातमीमध्ये आम्ही आपणास नाव सांगू शकत नाही. मात्र येवलेकरांना लाज वाटावी ही घटना असून पैठणी खरेदीसाठी येवल्यात येणाऱ्या ग्राहकांचे जर असे गळे कापले जात असतील तर उद्या येवल्यात ग्राहक येतील का, हा विचार सुद्धा नागरिकांनी करायला हवा. दरम्यान नायलॉन मांजा विकणाऱ्यांनी आणि नायलॉन मांजा उडवणाऱ्यांना देखील पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर तडीपारीची कारवाई करावी अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. मात्र पोलीस आणि पालिका प्रशासन नुसती बघ्यांची भूमिका घेत असून अद्याप कोणतीही कारवाई नायलॉन मांजा संदर्भात येवल्यात झाली नसल्यामुळं चोरीछुप्या पद्धतीनं सर्रास नायलॉन मांजा विक्री सुरू असून याकडे प्रशासन डोळेझाक करत असून नायलॉन मांजा विक्री व वापरावर कोण प्रतिबंध आणणार हे आता पाहावं लागणार आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आसरा लॉन्स व मंगल कार्यालय आपल्या परिसरातील प्रत्येकाचं आपल्या हक्काचं आवडतं ठिकाण. आमच्याकडे लग्न, साखरपुडा सोहळा, वाढदिवस, व्यावसायिक कार्यक्रमे, सामाजिक राजकीय समारंभ व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी उपलब्ध आहे प्रशस्त लॉन्स व मंगल कार्यालय, तेही सर्व सोयी सुविधा युक्त. आमची वैशिष्ट्ये: सुंदर व प्रशस्त कार्यालय, सर्व सोयी सुविधा, पार्किंगची प्रशस्त व्यवस्था, पिण्यासाठी शुद्ध पाणी. तर मग वाट कसली बघताय? आपल्या कार्यक्रमाला चार चांद लावण्यासाठी आजच आसरा लॉन्स व मंगल कार्यालयाला भेट द्या. मंगलमय सोहळ्याचा अविस्मरणीय अनुभव म्हणजेच आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. संपर्क निखिल गुजराती, अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणवीस, दीपिका गुजराती, अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.